छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत परत एकदा चेन स्नॅचिंगची घटना उघडकीस आली आहे. तर दुसऱ्या घटनेत एका व्यक्तीचे रिक्षातून प्रवास करताना 50,000 रुपये लंपास करण्यात आले. तर या प्रकरणी क्रांती चौक पोलीस अधीक्षक तपास करीत आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरात चेन स्नॅचिंगच्या घटनेत वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आशाबाई रमेश पातुनकर या 71 वर्षीय महिला 23 मार्च रोजी संध्याकाळी 9 वाजेच्या सुमारास समर्थनगरमधील वरद गणेश मंदिराजवळील रिक्षा स्टँडवर उभ्या असताना एका दुचाकीवर दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्याजवळ येऊन त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन, ज्याची किंमत जवळपास 50,000 रुपये इतकी होती, ती हिसकावून तेथून पळ काढला. तर दुसऱ्या घटनेत 24 मार्च रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास भगवान देवचंद भोजने हे मध्यवर्ती बस स्थानकातून रिक्षात बसले असता त्यांच्याजवळ बसलेल्या इतर दोन प्रवाशांनी मोठ्या शिताफीने त्यांचा खिसा कापून 50,000 रुपये लंपास केले आहे. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास क्रांती चौक पोलीस करत आहे.